तर आपण महात्मा फुले मंडईच्या बाहेर आलं की मेट्रो स्टेशनचा आपला भुयारी मार्ग दिसेल आणि त्याच्याच तिथे ह्या ताईंचा स्टॉल आहे बघा. तर तिथे हे गणपतीसाठी किंवा गौरी गणपतीसाठी डेकोरेशनसाठी फळं वगैरे ठेवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी भेटतील. तर ह्या ताई आपल्याला रेट सांगतील ह्याच्या. ह्याचं नाव काय,
कमळ.
कितीला ते?
हे एकशे चाळीस रुपयाला एक आहे.
हे एकशे चाळीसला एक येईल. प्लास्टिकचं आहे ना हे, फायबरचं येईल हे, पॉलिश आहे, सिल्वर पॉलिश येईल ह्याला.
फायबर आहे. हा, एकशे आणि हे ना एकशे साठ रुपयाला.
हे एकशे साठ रुपयाला, हे गोल्ड पॉलिशचं येईल. अशाच पद्धतीने तिथे मोठी डिश पण आहे. हे पहा, सिल्वर आणि गोल्डन एकशे चाळीस आणि ही दोन्ही पण एकशे चाळीस एकशे चाळीसला.
एकशे चाळीस.
ते ताट दाखव मोठं.
हे एकशे ऐंशी.
हे मोठं ताट आहे बघा, खूपच छान आहे गणपती ठेवण्यासाठी किंवा फुलं वगैरे ठेवण्यासाठी अशा पद्धतीने. हे कितीला?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशीला. आणि ते मोठं कमळ
हे एकशे ऐंशी आहे आणि हे कमळ एकशे ऐंशी
एकशे, हे कमळ एकशे ऐंशी, ते पण एकशे ऐंशीला आहे.
आणि हे साडेतीनशे.
ही पहा किती छान दिसते ही फुलां फुलं ठेवण्यासाठी.
हे देऊ का ताई?
तर हे एकशे
हे मागितलं होतं ना.
हे आहे एकशे ऐंशी ऐंशी रुपयाला. थोडंफार कमी फार करून जाऊ शकता. हे पण तेवढ्यालाच येईल. आणि हे बघा, हे पण अशा पद्धतीने आहे. हे पण डेकोरेशनसाठी आपण गौरीच्या तिथे वापरू शकतो अशा पद्धतीने. आणि हा चौरंग आहे. आणि हे आहे, काय म्हणतात त्याला,
बदाम काजू कुठे ना.
बदाम काजू किंवा फुलं किंवा महालक्ष्मी गौरी समोर आपल्याला त्याच्यात नैवेद्य वगैरे पण प्रसाद वगैरे ठेवायला खूप छान दिसेल. आणि हे सगळ्या प्रकारचे चौरंग आहेत. हे चौरंग कितीला आहे?
एकशे वीस.
हे एकशे वीस रुपयाला चौरंग येईल. हे पहा, अशा पद्धतीने हे चौरंगच्या डिझाईन आहेत. अशा पद्धतीने ह्याचं फिनिशिंग येईल आणि खूप छान आहेत. सिल्वर गोल्डनमध्ये हे पहा, खाली सिल्वरचे पण ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने ते सगळं सामान मिळून जाईल बघा. नक्की व्हिजिट करा. महात्मा फुले मंडईच्या जवळ ह्यांचा स्टॉल आहे. ह्या ताईंना तुम्ही बघून घ्या. आणि गरीब आहेत, प्लीज मदत करा त्यांना किंवा सगळ्यांनाच जे स्टॉल असतात त्यांना खरंच खूप गरज असते. दुकानात आपण जातो शॉपिंगसाठी नेहमी. तर चला, बाय.